नमस्कार, मी अनिल धुपदाळे, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपले स्वागत करत आहे. आज एक महत्त्वाची बातमी घेऊन आपल्याकडे आलेलो आहे. आज 26 ऑगस्ट रोजी चंदगडच्या दौलत तथा अथर्व शुगरच्या जबाबदार अधिकारी मराठे यांच्याशी मोबाईलवरून संपर्क करून दौलतचा जो शासन येत्या काही दिवसामध्ये लिलाव करणार आहे, त्या लिलावासंदर्भात आपली जी शुगर संस्था आहे ती काय करणार आहे अशी मी विचारणा केली. यावेळी त्यांना विचारलं की तुम्ही या लिलाव प्रक्रियेमध्ये भाग घेणार आहात का, की कुणाला अन्य व्यक्तीला पुढे करून तुम्ही या लिलाव प्रक्रियेमध्ये भाग घेणार का, दौलतच्या या संदर्भात आपले काय विचार आहेत हे विचारल्यानंतर त्यांनी सांगितले की आम्ही या लिलाव प्रक्रियेमध्ये भाग घेणार नाही, कारण का या लिलावाची जी रक्कम जी आहे, जो भरणा करण्याचा आहे किंवा जे कर्ज आहे ते कंपनीला पेलवण्यासारखे नाही आहे, त्यामुळं कंपनी या लिलाव प्रक्रियेमध्ये सहभागी होणार नाही.
राज्यपाल CP Radhakrishnan यांचे राजभवनात भरत पाटील यांच्या हस्ते स्वागत. कोल्हापूरच्या औद्योगिक विकासावर चर्चा. दिल्लीचे राजभवन येथे महाराष्ट्राचे राज्यपाल CP Radhakrishnan यांचे भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते तथा भाजपा स्टार्टअप इंडियाचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष भरत पाटील यांच्या हस्ते स्वागत करण्यात आलं. यावेळी भरत पाटील यांनी राज्यपालांना त्यांना शाल, श्रीफळ आणि महाराणी ताराराणी यांचा पुतळा भेट देऊन सन्मान केला. या भेटीदरम्यान राज्यपाल CP Radhakrishnan आणि भरत पाटील यांच्यात कोल्हापूर जिल्ह्यातील औद्योगिक विषयावर सविस्तर चर्चा झाली. श्री पाटील यांनी जिल्ह्यातील उद्योगासमोर आव्हाने आणि त्यांच्या निराकरणासाठी आवश्यक उपाययोजनाबाबत राज्यपालांना माहिती दिली. या चर्चेदरम्यान राज्यपाल CP Radhakrishnan यांनी कोल्हापूरच्या औद्योगिक विकासाला चालना देण्यासाठी आणि उद्योजकांच्या समस्या सोडवण्यासाठी आवश्यक ती पावले उचलण्याचं आश्वासन दिलं. यावेळी भरत पाटील यांच्या कार्याचं कौतुक केलं आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. या भेटीमुळे कोल्हापूर जिल्ह्यातील उद्योगांच्या समस्या लवकरच सुटतील अशी आशाही निर्माण झाली. या भेटीप्रसंगी राज्यपालांचे ज्येष्ठ बंधू सुब्रमण्यम देखील उपस्थित होते.
धरणक्षेत्र व परिसरात पडलेल्या सततच्या पावसामुळे कागल तालुक्यातील दूधगंगा व वेदगंगा या नदींना पूर आला होता व या नद्यावरील व परिसरामधील पूल व रस्ते तालुक्यातील बंधारे पाण्याखाली गेले होते. नदीकाठच्या 70 ते 80% गावांचा संपर्क तुटला होता. राष्ट्रीय महामार्ग सोडून सर्व रस्ते बंद होते. कागल निढोरी महामार्ग व करनूर शेडूर रस्ता हे पूल पाण्याखाली गेल्याने वाहतुकीसाठी सुरक्षेच्या कारणाने बंद करण्यात आला होता. करनूर शेडूर रस्ता 3 दिवस व निढोरी कागल राज्य महामार्ग 5 दिवस वाहतुकीसाठी बंद होता. सर्वत्र पाणी ओसरल्याने रस्ते वाहतुकीसाठी खुला करण्यात आले आहेत. त्यामुळे नदीकाठच्या गावातील जनतेने सुटकेचा निश्वास सोडला. गेल्या 4-5 दिवसापासून अडकून पडलेल्या रस्त्यावरील पाणी हळूहळू ओसरलं आहे. त्यासाठी नागरिकांना दिलासा मिळाला. मुसळधार पाऊस व रस्ते यामुळे कामे अडकून राहिली होती, ती आता पूर्वपदावर येत आहेत. सर्व बंधारेही खुले झाले आहेत. बेरड समाजाचा वधूवर पालक परिचय पॅटर्न राज्याने आदर्श घेण्यासारखा, जिल्हा बँकेचे संचालक अर्जुन आबिटकर यांचं प्रतिपादन. गडहिंग्लज येथे बेरड बेरड रामोशी समाजाचा वधूवर पालक परिचय मेळावा संपन्न. तब्बल 200हून अधिक विवाह इच्छुक वधूवरांनी केली नोंदणी. मराठवाडा, सांगली, सातारा, कोल्हापूर जिल्ह्यासह कर्नाटकातील वधू व वरांची उपस्थिती. आजच्या कमर्शियलच्या जमान्यात विना मोबदला वधूवर पालक परिचय मेळावा गडहिंग्लज येथे बेरड समाजाने आयोजित केला. ही बाब निश्चितच कौतुकास्पद असून बेरड समाजाचा हा पॅटर्न संपूर्ण राज्याने आदर्श घेण्यासारखा आहे, असं प्रतिपादन जिल्हा बँकेचे संचालक अर्जुन आबिटकर यांनी केलं. गडहिंग्लज येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन येथे बेरड समाजाच्या वतीनं आयोजित वधूवर पालक परिचय मेळाव्यात प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. अध्यक्षस्थानी नरवीर उमाजी नाईक समाज सुधारक मंडळाचे राज्य उपाध्यक्ष व पंचायत समितीचे माजी सदस्य बाळेश नाईक होते. प्रारंभी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आलं. त्यानंतर समाजातील विविध क्षेत्रात काम करणाऱ्या व समाजासाठी योगदान दिलेल्या बांधवांचा सत्कार करण्यात आला. यावेळी बोलताना आबिटकर पुढे म्हणाले, आज तरुण तरुणी उच्च विद्याविभूषित आहेत. त्यांना रोजगार देण्यासाठी राज्य शासनाने विविध योजनांचा लाभ मिळवून देणं गरजेचं आहे. त्यामुळे समाजातील नेत्यांनी त्यांना एकत्र करून मार्गदर्शनाची भूमिका बजावावी. यासाठी आपल्याकडून सदैव सर्वतोपरी सहकार्य असेल, अशी ग्वाहीही त्यांनी यावेळी दिली. यावेळी बोलताना बाळेश नाईक म्हणाले, बेरड समाज हा अतिशय कष्टाळू व प्रामाणिक आहे. बेरड बेरड रामोशी समाज हा विखुरलेला आहे. रोटी बेटीचे व्यवहार करायचे असतील तर समाज बांधवांना मोठ्या अडचणी येत होत्या. या समाजात विवाह इच्छुक उच्चशिक्षित मुले मुली देखील असून त्यांना वधूवर शोधण्यासाठी वेळ पैसा मोठ्या प्रमाणात खर्च करावा लागत होता. त्यातच या रोटीबेटीच्या व्यवहारात देखील एजंटाचा प्रवेश झाल्याने मोठ्या प्रमाणात लुबाडणूक होत होती. याला चपराक बसावा म्हणून अशा पद्धतीचा वधूवर पालक परिचय मेळावा आयोजित केला. या मेळाव्यात 200हून अधिक विवाह इच्छुक व वधूवरांनी नाव नोंदणी केल्याने उत्स्फूर्त प्रतिसाद लाभल्याचेही त्यांनी यावेळी सांगितलं.
स्वागत तालुका अध्यक्ष गणपतराव पट्टणकुडी यांनी केलं तर प्रास्ताविक राजाराम नाईक यांनी केलं. यावेळी विविध मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त केली. भारतीय नौदलाचे यशस्वीरित्या प्रशिक्षण पूर्ण केल्याबद्दल हुनगिनहाळ येथील स्मृती अप्पासाहेब गुंडली हिचा सत्कार आबिटकर यांच्या हस्ते करण्यात आला. या मेळाव्याला जिल्हाध्यक्ष शिवानंद धस्ती, उपाध्यक्ष केप्पाना कतिगार, अतिरिक्त जिल्हा आरोग्य अधिकारी doctor Uttam Madane, doctor Prakash Patil, doctor B. S. Patil, doctor Vitthal Patil, YB Naik, कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती पांडुरंग नाईक, मंडळ अधिकारी अप्पासाहेब जिनराळे आदी मान्यवर उपस्थित होते. गडहिंग्लज वन परिवहन मंडळने सोमवारी बसर्गे एनएच या रस्त्यावर मौजे बसर्गे मार्गावर गस्त घालत असताना विनापरवाना लढाऊ लाकूड टेम्पो क्रमांक KA 23 5296 यामधून बिगर मनाई प्रजातीचा 4 घन मीटर जळाऊ लाकूड घेऊन जाताना या गस्त पथकानं पकडलं. या वाहनचालकाकडे लाकूड माल वाहतुकीबाबत आवश्यक परवाना नसल्याने भारतीय वन अधिनियम 1927 व वन नियमावली 2014 मधील कायद्याचं उल्लंघन झालं. वनरक्षक हसूर सागिरी यांच्याकडील प्रथम गुन्हा रिपोर्ट क्रमांक T 2/2025 25 August 2025 अन्वये गुन्हा नोंद करून पुण्यातील जप्त माध्यमात जप्त करून गडहिंग्लज येथील पटेल सॉ मिल येथे माल ठेवला आहे व इराप्पा दत्ताप्पा नाईक व 21 वर्ष वाहनचालक, शिवानंद दत्ता नाईक व 21 वर्ष, परसू रामचंद्र नाईक व 42 वर्ष, नागराज सत्याप्पा नाईक व 21 वर्ष व दर्शन भीमाना ताळंबा वय 20 वर्ष, सर्व राहणार बेलगुंदी बेळगाव येथील यांच्यावर गुन्हा दाखल करून 2,00,540 रुपयेचा माल जप्त करण्यात आला. गडहिंग्लज वनपाल सागर पवार, दयानंद शिंदे, वनरक्षक प्रकाश शिंदे, वनरक्षक मारुती पाटील वनसेवकांनी कारवाई करून गुन्हा नोंद दाखल केला आहे. कोवाड येथे 15 ऑगस्ट 2025 रोजी पोलीस ठाणे 231/2025 BSN कलम 303(2) प्रमाणे दाखल गुन्ह्यात आरोपी आपल्या हात चालाकीने महालक्ष्मी ज्वेलर्स कोवाड तालुका चंदगड येथून 14 ऑगस्ट 2025 रोजी दुपारी 4:30 वाजण्याच्या सुमारास फिर्यादी पांडुरंग बाबू पाटील व त्यांची पत्नी वैशाली पाटील असे दोघे श्री महालक्ष्मी ज्वेलर्समध्ये दागिन्यांची विक्री करत असताना लाल रंगाचा टी शर्ट व लाल रंगाची पॅन्ट घातलेला एक अनोळखी इसम दुकानात सोने खरेदी करण्याच्या बहाण्याने हात चालाकी करून समोरील काउंटरवर ठेवलेल्या ट्रेमधील दोन सोन्याच्या अंगठ्या चोरी करून पसार झाला होता. त्यानंतर आरोपीचा शोध घेणे कामी चंदगड पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांनी तातडीने दोन तपास पथके तयार करून प्राप्त CCTV फुटेजमधील अनोळखी इसमाचा शोध घेण्यासाठी वरील अधिकाऱ्यांच्या परवानगीने कर्नाटक हद्दीत रवाना केली होती.
त्यानंतर 22 ऑगस्ट रोजी चोरटा माळाप्पा मायाप्पा पट्टणकोडी, राहणार वडाळ, तालुका चिक्कोडी, जिल्हा बेळगाव हा बोरगाव कर्नाटक येथून एक मालवाहतूक ट्रकमध्ये चिक्कोडी येथे येत असताना गोपनीय बातमीदाराकडून मिळालेल्या माहितीच्या अनुषंगाने पोलीस तपास पथके चिंचणी फाटा, तालुका चिक्कोडी येथे दवा धरून बसले असता एक ट्रक चिंचणी फाटा येथे आला. सदर ट्रक हाताने इशारे करून थांबवण्यास सांगितले असता चोरटा बाळाप्पा मायाप्पा पट्टणकोडी हा ट्रकमधून उडी मारून पळून जात असताना त्याचा शिताफीने पाठलाग करून त्यास ताब्यात घेऊन चोरीस गेलेल्या सोन्याच्या अंगठ्या हस्तगत करून सदरचा गुन्हा उघडकीस आणलेला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक कोल्हापूर, अप्पर पोलीस अधीक्षक गडहिंग्लज, उपविभागीय पोलीस अधिकारी गडहिंग्लज यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, पोलीस उपनिरीक्षक भिंगारदेवे यांच्यासह तुकाराम राजिगरे, आनंदा नाईक, अजित वाडेकर, चालक निरंजन जाधव, गोविंद जाधव, चालक युवराज कांबळे, महावीर महागावे, गायकवाड यांनी पार पाडली. चंदगड पोलीस ठाणे यांच्या उल्लेखनीय कामगिरीमुळे चोरीचा छडा लागला. त्यामुळे त्यांच्या कार्यतत्परतेचे सर्वत्र अभिनंदन व कौतुक होत आहे.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.